नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे दहा ऑक्टोबर. आज आपण दहा ऑक्टोबर, अकरा ऑक्टोबर आणि बारा ऑक्टोबर या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचे गेलं तर जवळपास राज्याच्या आसपास आपल्या कोणती सिस्टीम सध्या सक्रिय नाहीये. उत्तरेकडून जम्मू काश्मीर तसेच राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरिया हरियाणाकडून, राजस्थानकडून कोरड्या वाऱ्याचा प्रवाह चालू झालेला आहे. थंड वाऱ्याचा प्रवाह चालू झालेला आहे. त्याच्यामुळे रात्री थोडीफार थंडी आणि धुकं पडायला सुरुवात झालेली आहे. याच वाऱ्यांमुळे ढगांची निर्मिती, जे बाष्प बनत होतं, ढग बनत होते, हे पूर्णपणे आता बनत नाहीये या वाऱ्यांमुळे. यानंतर सध्या जर दुपारच्या बारा वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे कोल्हापूरच्या दक्षिण भागात ढगाळलेलं हवामान आहे. सिंधुदुर्गाच्या दक्षिण भागात ढगाळलेलं हवामान आहे. इकडे नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूरच्या पूर्व भागात अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. आणि उर्वरित राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मुंबई विभाग, तसेच इकडे रत्नागिरी, सातारा असेल, सांगली, कोल्हापूर, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, राज्यातील सर्व भागात राहिलेल्या सध्या सूर्यप्रकाशित वातावरण आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा दहा ऑक्टोबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर दहा, अकरा आणि बारा ऑक्टोबरचा जिल्हा वाईज. तर आज काय परिस्थिती राहील? आज इकडे कुडाळ, सावंतवाडी, आजरा, चंदगड, त्याच्यानंतर गडहिंग्लज, कणकवली, वैभववाडी, याच्यानंतर राधानगरी, बावडा हे जे तालुके आहेत कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील, या भागातून आज दुपारनंतर स्थानिक ढग निर्माण झाले तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. उर्वरित ढगाळलेलं हवामान इकडे जत, कवठे महांकाळ, मिरज तसेच शिराळा, तासगाव या भागातून ढगाळलेलं हवामान होईल. जर स्थानिक ढग निर्माण झाले एका दुसऱ्या ठिकाणी तर हलका मध्यम मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, पण सार्वत्रिक नसेल. हा पाऊस जो होणार आहे हा सार्वत्रिक नसेल. तसेच इकडे गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात, इकडे गडचिरोली जिल्ह्यात सिरोंचा, आहेरी, भामरगड, इटापल्ली, मुलचेरा, चामोर्शी, धनोरा, अरमोरी, त्याच्यानंतर कुरखेड, गोंदिया, आमेगाव, अर्जुनी, मोरगाव, देवरी हे जे तालुके आहेत या भागातून सुद्धा ढगाळलेलं हवामान होईल दुपारनंतर आणि स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस होऊ शकतो, पण तो पाऊस सार्वत्रिक नसेल. काही भागातच एका दुसऱ्या ठिकाणी होईल, राहिलेले भाग कोरडे राहतील. सार्वत्रिक पाऊस किंवा विशेष पाऊस या भागातून आजसाठी नाही. आता हे जे तालुके सांगितलेत या भागातून जर स्थानिक ढग निर्माण झाले तरच एका दुसऱ्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाची शक्यता किंवा सार्वत्रिक पावसाची शक्यता आजसाठी नाहीये.
त्यानंतर आजचा दहा ऑक्टोबरचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर मगाशी सांगितल्याप्रमाणे इकडे सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यात, तसेच सातारा आणि रत्नागिरीचे दक्षिण भाग या भागात स्थानिक ढग निर्माण झाले तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. तसेच रत्नागिरीचे राहिलेले भाग, पुण्याचे दक्षिण भाग, सातारा, सोलापूर या भागातून सुद्धा ढगाळलेलं हवामान होईल दुपारनंतर आणि एकाच दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झाले तर कुठेतरी पावसाची सर होऊ शकते, सार्वत्रिक नाही. तशीच परिस्थिती इकडे इकडे गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात राहील. स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी पावसाची सर थोड्याफार क्षेत्रासाठी होऊ शकते. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत, नंदुरबार, धुळे, जळगाव, इकडे अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, बीड, मुंबई विभागात रायगड, ठाणे, मुंबई या सर्व पट्ट्यातून पावसाची शक्यता आजसाठी नाही आहे. याच्यानंतर उद्या अकरा ऑक्टोबरला काय परिस्थिती राहील तर अकरा ऑक्टोबरला सुद्धा राज्यात विशेष पावसाची शक्यताही नाही आहे. उन्हाची तीव्रता विदर्भात पस्तीस अंश सेल्सिअसपर्यंत जाईल. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा दुपारचं तापमान हे पस्तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान, मध्य महाराष्ट्र चौतीस ते तेहतीस, त्याच्यानंतर सोलापूर, लातूर हा जो भाग आहे या भागातून सुद्धा पस्तीस ते छत्तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान जाईल. विदर्भा इकडे मुंबई विभागात सुद्धा चौतीस ते पस्तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आणि खाली इकडे सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी या भागातून ढगाळलेलं हवामान होईल. पावसाची शक्यता थोडीफार कमी आहे, तरी सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी पाऊस हो पावसाची सर होऊ शकते, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज या भागातून नाहीये. त्याच्यानंतर बारा ऑक्टोबरला बारा ऑक्टोबरला राज्यातील वातावरण हे पूर्णपणे कोरडं राहण्याचा अंदाज आहे. विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, तसेच इकडे मराठवाडा, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, मुंबई, कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या सर्व भागातून सूर्यप्रकाशित वातावरण राहील. पावसाची शक्यता राज्यात बारा ऑक्टोबर रोजी कोणत्या जिल्ह्यातून नाही आहे. त्याच्यामुळे आता तापमान थोडंफार ऑक्टोबर हीट चालू आहे, ऑक्टोबर हीट असल्यामुळे तापमानात थोडीफार वाढ होईल. पस्तीस छत्तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान जाणवेल. दुपारी दुपारच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी गरमी जाणवेल. वाऱ्याची जी वाच वाऱ्याचा जो फ्लो फ्लो आहे तो पूर्णपणे कमी राहील. गरमी जाणवेल, त्याच्यामुळे उन्हाची तीव्रता आणि थोडंफार ऊन जास्त जाणवण्याचा अंदाज उद्या उद्या आणि परवासाठी आजसाठी आहे.
त्यानंतर हा झाला आपला दहा ऑक्टोबर, अकरा ऑक्टोबर आणि बारा ऑक्टोबरचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी दहा ऑक्टोबरसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत? तर आज सोलापूर, सांगली, सातारा तसेच कोल्हापूर, पश्चिम घाटभाग, कोल्हापूरचे, सातारचे पश्चिम घाटभाग, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने कुठेतरी स्थानिक ढग निर्माण होऊन हलक्या मध्यम पावसाची सर कुठेतरी होऊ शकते. ग्रीन अलर्ट आजसाठी हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. उर्वरित विदर्भ, पश् विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, उत्तर महाराष्ट्र, मुंबई विभाग, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या सर्व भागातून हवामान खात्याने कोणत्याच जिल्ह्यातून कोणताच अलर्ट आजसाठी दिलेला नाही. त्यानंतर बऱ्याच जणांचा असा प्रश्न येत आहे की परत पाऊस कधी आहे? तर आता आज आहे दहा ऑक्टोबर, थोडंफार पंधरा, सोळा आणि सतरा ऑक्टोबर रोजी इकडे सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, पुणे या भागातून थोडंफार पावसाचं वातावरण बनेल पंधरा, सोळा आणि सतरा ऑक्टोबर रोजी. पण तो पाऊस काय असा सार्वत्रिक नसेल, स्थानिक ढग निर्माण होऊनच जो वळीव पाऊस असतो त्या स्वरूपाचा पावसाची शक्यता राहील, सार्वत्रिक पाऊस तो नसेल. त्यावेळी तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. तर हा होता दहा ऑक्टोबर, अकरा ऑक्टोबर आणि बारा ऑक्टोबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.